नमस्कार. सध्या राज्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहे या बातमीनं वेग धरलाय. आता एका मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी सांगितलं की एकत्र येण्यास काही हरकत नाही, हा काही मोठा विषय नाही. आणि त्यानंतर दोन ते तीन तासाच्या आतच उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली, सकारात्मक प्रतिक्रिया दिली आणि वाऱ्यासारखी बातमी पसरली की लवकरच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहे. आता याच बातमीबरोबर अजून एक बातमी ही चर्चेला ठरली, ती म्हणजे पवार कुटुंब परत एकत्र येऊ शकते. चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आता राज्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा चालू असतानाच चर्चा अजूनही चालू आहे, लवकरच एकत्र येऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. दोघा पक्षांकडून सकारात्मक प्रतिक्रिया येताना आपल्याला सध्या दिसत आहे. तर ही चर्चा चालू असतानाच पवार कुटुंब सुद्धा एकत्र येऊ शकतं अशी सध्या चर्चा माध्यमांमध्ये पसरताना आपल्याला दिसते आणि जनतेमध्ये सुद्धा. आता याबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया नक्कीच समोर येत आहे. आधी तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार यानंतर भरपूर प्रतिक्रिया आल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया आली, त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा प्रतिक्रिया आली. आता स्वतः सुप्रिया सुळे यांनी सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत असेल तर नक्कीच आम्हाला आनंद होईल, हे पवार कुटुंबासाठी आनंदाची गोष्ट राहील अशी सुद्धा प्रतिक्रिया दिली होती. आता भरपूर प्रतिक्रिया समोर येताना आपल्याला दिसत आहे. आता याचबरोबर अजून एका बातमीनं वेग धरला होता, तो म्हणजे शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यावे याबाबत सुद्धा विविध प्रतिक्रिया येताना आपल्याला दिसत आहे. आता याबाबत रोहित पवार, शरद पवार यांच्या पक्षातील रोहित पवार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी तर सर्वप्रथम आधी ट्विट केलं होतं. त्या ट्विटमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं एकत्र येण्यावर सुद्धा प्रतिक्रिया होती व तसेच अप्रत्यक्षपणे पवार कुटुंब एकत्र यावं यावर सुद्धा काही वक्तव्य होतं. तर त्यांचं ट्विट आपण सर्वप्रथम बघूया. तर ते म्हणाले होते, मराठी अस्मितेला नख लावू पाहणाऱ्यांना महाराष्ट्रद्रोही शक्तीच्या विरोधात ठाकरे कुटुंब एकत्र येत असेल तर मराठी मनासाठी हा सुवर्णक्षण असेल. केवळ ठाकरे कुटुंबानेच नाही तर सर्वच कुटुंबांनी महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी एकत्र यायला हवं आणि यातच महाराष्ट्राचं हित आहे, असं ट्विट रोहित पवार यांनी केलं होतं. आणि यानंतरच चर्चेला रंगत आली, चर्चेला वेग मिळाला की परत एकदा पुन्हा एकदा अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र येऊ शकतात. या बातमीला वेग मिळण्याचं अजून एक कारण, अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे वाढलेल्या गाठीभेटी. तर शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात गाठीभेटी वाढताना आपण बघतोय. खास करून विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भरपूर प्रमाणात विविध गाठीभेटी होताना दिसतात, म्हणजे बैठकी होत आहे किंवा सभेमध्ये म्हणतोय आपण, तर विविध ठिकाणी शरद पवार आणि अजित पवार आपल्याला एकत्र दिसत आहे आणि त्यामुळेच या चर्चेला, या बातमीला वेग मिळताना आपल्याला दिसतोय. आणि त्यानंतर जर पाहिलं तर अजित पवार यांची विधाने, अजित पवार हे वेगवेगळ्या ठिकाणी शरद पवार यांची प्रशंसा करताना आपल्याला दिसत आहे. आता मागील घटना जर सांगायची झाली तर बीडमध्ये अजित पवार यांनी शरद पवार यांची आठवण काढली. त्या बीडमधल्या दौऱ्यामध्ये अजित पवार म्हणाले, शाली आणू नका, टोप्या घालू नका, हारही घालू नका, नुसता नमस्कार करा, तो मला चालेल, तो मला प्रेमाचा वाटेल. कर्मधर्म संयोगाने, आईबापाच्या कृपेने आणि तसेच चुलत्याच्या कृपेने बरं चाललंय आमचं, काहीच देऊ नका मला, फक्त प्रेम द्या, असं अजित पवार यांनी वक्तव्य केलं होतं. आणि त्यानंतर लगेचच काही दिवसांमध्ये अजित पवार पुन्हा म्हणाले, आम्ही घरामध्ये पवार साहेबांना दैवत मानत होतो आणि आजही मानतो. आता असं वक्तव्य केल्यानंतर परत काही दिवसानंतर अजित पवार म्हणतात की काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं. तर आपण बघतोय अजित पवार यांची विधान वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये अजित पवार हे शरद पवार यांची प्रशंसा करताना दिसत आहे आणि त्यामुळे सुद्धा चर्चा रंगते की शरद पवार आणि अजित पवार हे पुन्हा एकत्र येऊ शकतात. तर आगामी काळात काका आणि पुतण्या अर्थातच शरद पवार आणि अजित पवार लवकरच एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते आणि या संपूर्ण घटनेला, या संपूर्ण गोष्टीला सकारात्मक पद्धतीने मांडताना आपल्याला रोहित पवार दिसत आहे. आता एक ते दोन दिवसापूर्वीच रोहित पवार यांनी पत्रकार परिषदमध्ये म्हटले होते, प्रश्न असेल जर कौटुंबिक एकत्र येण्याचा तर आम्ही एकत्र आहोतच. हा निर्णय शेवटी शरद पवार, अजितदादा आणि सुप्रियाताई यांचा आहे. जेव्हा योग्य पद्धतीनं चर्चा होईल, निर्णय घेतला जाईल, तेव्हाच आपल्याला कळेल. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये सकारात्मक गोष्टी घडताना, राज्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडताना आपल्याला दिसू शकतात. एका बाजूने जर आपण पाहिलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते, तर दुसरीकडे शरद पवार आणि अजित पवार सुद्धा एकत्र येऊ शकतात, ही सुद्धा बातमी वाऱ्यासारखी पसरते. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये राज्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडू शकतात. आता कोणासाठी ह्या सकारात्मक राहतील नक्कीच आणि कोणासाठी ह्या नकारात्मक राहतील तो भाग वेगळा आहे. आता हे मात्र नक्की आहे की जर शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तर नक्कीच महाविकास आघाडीमधून टीका होण्याची शक्यता आहे. आधीच जेव्हा जेव्हा विविध कार्यक्रमामध्ये, विविध बैठकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र दिसले तेव्हा महाविकास आघाडीमधून टीका झालेली दिसली आणि खास करून तर संजय राऊत यांनी याबाबत टीका करताना आपण बघितले. त्यामुळे नक्कीच जेव्हा जेव्हा हे एकत्र येतील तेव्हा तेव्हा टीका महाविकास आघाडीमधून होणारच आहे. तर तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे खरंच एकत्र येतील का? आणि एकत्र आल्यास दोघांनाही फायदा होईल का? व तसेच शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येतील का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व तसेच सर्वांनी thanks या बटनाचा वापर करा आणि मदत करा. धन्यवाद.